हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा पंचकोनी गळा परफेक्ट कसा कटिंग करायचं हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता इथे मी पेपर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बंद साईडने पेपर घ्यायचा आहे आणि बंद साईडने ब्लाऊजची मापं टाकायची आहेत. ओके, अशा पद्धतीने बंद साईडने घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे 12, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे 13. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 13 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि मुंडा देखील घेणार आहे इथं मी 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8 आणि त्या 2 इंच ॲड करायचे आहेत 9 आणि 10. तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे तिथं अशा पद्धतीने 10 इंचाला मार्किंग करायची आहे आणि खाली 13 इंचाला मार्किंग केलेली आहे, तिथून 10 इंचातनं अर्धा इंच कमी करायचं आहे आणि 9.5 इंचाला मार्किंग करून कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून 1.25 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर गळ्याची मार्किंग करण्यासाठी बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा खोल गळा आहे 10 इंच. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि 10 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, पंचकोनी गळ्याचा आकार कसा द्यायचा हे सांगते. तर त्यासाठी काही ट्रिक्स सांगणार आहे. या ट्रिकचं तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला देखील आकार परफेक्ट असं देता येणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे खालच्या साईडने आणि 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे किंवा 3 इंचाला मार्किंग केले तरी चालेल. तरी तुम्ही 3 इंचाला मार्किंग करणार आहे आणि तिथून पुढे अशा पद्धतीने 2.5 इंचाला अर्धा इंचाला मार्किंग करणार आहे आणि वरच्या साईडने देखील 2.5 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने अर्धा इंचाला मार्किंग करणार आहे.
तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने सावकाशपणे हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, ही मार्किंग केलेली आहे, तिथं अशा पद्धतीने हा आकार आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि तिथून खाली अशा पद्धतीने जोडायचा आहे. तर बघू शकता आपला हा आकार तयार झालेला आहे. तर बघा परफेक्ट असा आपला आकार देऊन झालेला आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. ओके, तर फायनली आपला हा आकार अशा पद्धतीने तयार झालेला आहे. बघू शकता परफेक्ट असा पंचकोनी हा आकार आपला तयार झालेला आहे अशा पद्धतीने. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला हा आकार सहजच देता येईल आणि हा गळा सहजच कटिंग करता येईल. तर बघा मी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला अशाच पद्धतीने हा गळा तयार करता येईल. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू अशा छानशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.